हे आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
हे आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
आहे तुका म्हणे धर्म संस्थापने,
तुका म्हणे धर्म संस्थापने, झाला नारायणे अवतार, झाला नारायणे अवतार, झाला नारायणे अवतार.
चरित्रे नारायणे राधिका भोजने राधिका
हे गोपाला गोपाला हे गोपाला गोपाला
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला,
देवकी नंदन गोपाला, देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन
हे गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हे देवकी नंदन गोपाला वासुदेव नंदन गोपाला, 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 गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, हे गोपाला गोपाला
गोपाल कृष्ण भगवान की जय म्हणा.
जय हो.
तिकडे गावामध्ये आवाज गेला पाहिजे घरवाले आले तुमच्या. गोपाल कृष्ण भगवान की. हा, येंदसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखित आहे, हे सोंग सारिले या रूपे अनंते, पुढेही बहुत करणे आहे. आहे तुका म्हणे धर्म संस्थापने, झाला नारायणे अवतार. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा प्रथम नमन.
दुसरे चरण संताची
दुसरे चरण संताची
दुसरे चरण संताची
दुसरे चरण संताची
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
ठीक.
हॅलो. तसेच या आजच्या दहीकाल्याच्या हरिकीर्तनाच्या कार्यक्रमामध्ये वेदभाऊ पटले साऊंड सर्व्हिसवाले यांची उत्तम सर्व्हिस आहे, यांच्याकडून या हरिकीर्तनात दहा रुपयाचं दान आलेलं आहे. तसेच कार्तिकजी कोहरे मुक्काम नंदोरा यांच्याकडून सुद्धा या हरिकीर्तनात वीस रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद.
आता पैसे मग होतील, मी आता नाही जा गावाले. बसून जा थोडं, बस बसून जा. इकडे जवळ येवाच नाही कोणी आता माझ्या. गोपाल कृष्ण भगवान की तर पहा, आणि रात्रीला जागृती आता गोपाल काल्याच्या कीर्तनाला सुरुवात होत आहे.
जय हो.
येंदसे चरित्र केले नारायणे, रांगता गोधने राखिता आहे. भगवान श्रीकृष्ण, माता देवकी आणि पिता वासुदेव हे आई वडील आहेत त्यांचे. कहाणी तर सगळ्यांनाच माहित आहे. कंसाच्या बहिणीचं नाव होता देवकी. काय होता? जोराने बोला नाही ते आता काय विचारलो मी. काय होता? देवकी. कंसाच्या बहिणीचं नाव होता देवकी आणि त्या देवकीचा विवाह ठेवण्यात आलेला होता, लग्न म्हणतात त्याला. मग पहा, जोपर्यंत देवटणी होत नव्हती तोपर्यंत मागाबाजा सुरू होत नव्हत्या, पण आता तो काळ गेला, पहिलेच पीठ होऊन गेली आहे नाही का. तर पहा, त्या देवकीचा लग्न निघाला होता, म्हणजे या लग या मुलीचा लग्न करायचं आहे म्हणून अशी माहिती त्या नगरवासियांना दिली होती. पण का होता, तिचा जो भाऊ होता हा फार दुराचारी होता. ए बाई, ए ए काही नाही करे तो, जाऊ दे बटेले, फिरून ये जंगल. धर भाऊ तिकडे, त्याला पकडून का होता, जो त्या देवकीचा भाऊ होता फार दुराचारी होता, राक्षस होता. त्यांनी आपल्या आई वडिलाला बंदी शाळेमध्ये बेंडला होता, तर तो जवायाले भाटव्याले नाही बेंडू शकते का जी? भेटू शकते. म्हणून त्याच्या बहिणीसोबत लग्न करायला कोणी तयार नव्हते. तसाच का नाही, आमच्या इकडच्या पोरी नंदोऱ्यामध्ये देवाले तकलीफ होते नाही का. रस्ताच बहुत दूर आहे म्हणते या गावाल्याची ना, पुऱ्या जंगलामध्ये गाव आहे म्हणते नाही का. तसाच त्या काळामध्ये तो कंसाची बहीण, हिचा नाव देवकी होता. अबे बसा रे चुपचाप रे. असं ठीक आहे. त्या देवकीच्या लग्नाची वेळ आली होती, तर त्या कंसाचा मित्र म्हणजे वासुदेव होता. म्हणे तू माझ्या बहिणीसोबत लग्न करशील का यार म्हणे, नाहीतर माझी बहीण अशी वाजलीच राहून जाईल म्हणे, हिच्यासोबत लग्न करायला कोणी तयार होत नाही. तर का झाला, त्या देवकीच्या आणि वासुदेवाच्या लग्न लागला. आणि लग्न लागल्याच्या नंतर अगोदरच्या काळामध्ये फोर व्हीलर गिरव्हीलर काही नव्हत्या, खाचरायची वरात आहे. पण आता तुमच्या आमच्या घरी खाचर, राजा महाराजा घरी घोड्याच्या टांगा राहत होता, घोड्याचा रथ. जसा श्रीकृष्ण अर्जुनाचा रथ होता का नाही तसा रथजी तो रथ होता. आणि त्या रथावर जो स्वार्थी बसलेला होता, माता देवकी आणि वासुदेव मागे बसले आणि गोकुळापर्यंत नेऊन देण्यासाठी जो घोड्याचा रथ होता त्या घोड्यावरचा जो स्वार्थी होता त्या स्वार्थ्याला म्हणू लागला कंस, अरे म्हणे कंसा, ही माझी लाडाची एकुलती एक बहीण आहे, रस्ते वाटेमध्ये कोणी चोर डाकू आले तर तू यांना काही करू शकत नाही, म्हणून तू खाली उतर आणि घोड्याचा रथ कोण चालवतो मी, असा म्हणून त्या कंसाने रथाला समोर नेला. आणि थोडासा दूर गेल्याच्या नंतर आकाशामध्ये आकाशवाणी झाली की देवकीचा आठवा पुत्र तुझा काय होणार आहे म्हणे, काळ होणार आहे म्हणे. अशी गोष्ट ऐकला म्हणे आपल्याला आपला भाषेच मारल का रे, पण बहीण राहतही भाषा होईल, नाहीतर भाषा कोणच्या कोणच्या नाही. तेव्हा का केला त्या कंसानी, घेऊन या खर्ज माराया धावला,
घेऊनिया खड्ग माराया धावला,
ए घेऊन या खर्ग माराया धावला,
घेऊनिया खड्ग माराया धावला.
हात तो धरिला वासुदेवे, हात तो धरिला वासुदेव.
हे हात तो धरिला वासुदेव, हात तो धरिला वासुदेवे.
घेऊन या खर्ग माराया धावला, हात तो धरिला. गोविंद बोलो हरी गोपाल बोलो,
हे गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो बोलो गोपाल बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो, भर मन हरी गोविंद बोलो, गोविंद बोलो हरी गोपाल बोलो.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की.
जय हो.
समोरच्या वर्षी येईन याची काय गॅरंटी नाही, म्हणून सुधरून जा. घेऊन या खर्ग माराया धावला, हात तो धरिला वासुदेवे. आणि वासुदेवाने वासुदेव म्हणू लागले म्हणे आताच माझ्या माझ्यासोबत आपल्या बहिणीच्या तुना काय केलास म्हणे कन्यादान, आणि आता जर हिला मारशील तर तुला एवढा पाप लागणार आहे म्हणे की काय सांगता येत नाही. तेव्हा म्हणे वासुदेव म्हणू लागले म्हणे एक पुत्र नाही आठही जरी पुत्र होतील हे मी तुला अर्पण करण्यात तयार आहो, पण तू हिला मारू नको. मग तेव्हा का केला माता वासुदेव आणि देवकीला यायला बंदी शाळेमध्ये टाकला. कुठे? बंदी शाळेमध्ये. आणि बंदी शाळेमध्ये टाकल्याच्या नंतर एक झाला दोन झाला, पण कंस हा त्यांना मारतच नव्हता. याने गरज कोणत्याची होती? <coughs> कोणत्याची? आठव्याची. पण पहा, धानाले जोपर्यंत खोडकिडा लागत नाही तोपर्यंत धान काही मरत नाही. तसा माणसाले एका खोडकिडा लागत नाही तोपर्यंत मृत्यू याची येत नाही. कोणाला कॅन्सर होईल, कोणाचा अटॅक येईल, कोणाचा हार्ट फेल होईल, तेव्हाच माणसाचे मृत्यू होते. तसा त्याही काळामध्ये पाप पुण्याची हे वस्तू होती. कंस हा मारतच नव्हता आणि जोपर्यंत मारणार नाही, पाप करणार नाही तोपर्यंत मृत्यू येणार नाही. तेव्हा नारद मुनी गेले त्या कंसाकडे. नारायण नारायण म्हणे, मेरे भाग्य आहे म्हणे कंस आप मिल गए. तो काय केली आहे म्हणे कंस त्याला विचारे म्हणे आलो म्हणे तुम्हाला एक चांगला सुसमाचार देण्यासाठी. कोणता समाचार? सुसमाचार. आणि येऊन सांगू लागले म्हणे आकाशाची वाणी तर झाली होती की देवकीचा आठवा पुत्र तुझ्या काळ होणार आहे, पण आठवा केव्हा? शेवटचा आठवा, समोरून आठवा की मधातून आठवा? आता पहा, तुम्ही हे बसले आहेत एक दोन तीन चार पाच सहा सात मी आठ. तुम्ही याच्यात पहिला माणूस ना आठवा माणूस सांगू शकता का? नाही सांगू शकत. माझ्यापासून धरले ते आठवा हे आहेत आणि इकडून धरले ते आठवा हे आहेत. म्हणजे याच्यामध्ये दुई मत आहेत, दोन पद आहेत. तर कंस त्यावेळेस हुशार झाला, म्हणजे चांगला झाला नारद मुनी वेळेवर आले ते, नाही ते माझा काळ जर पैदा झाला असता आणि माझा वाजवला वाजवला असता तर त्या काळामध्ये तसा झाल्याच्या नंतर तेव्हापासून मारणे सुरू केले. एक दोन तीन चार पाच सहा आणि सातवा हा योग मायेच्या गर्भामध्ये रोहिणी नक्षत्रामध्ये रोहिणीच्या पोटी गेला. पोटी गोकुळामध्ये. कोण झाला तो? कोण झाला? बलराम झाला ना. मग त्याच्यानंतर आठव्या गर्भाची रचना चालू झाली. झाली गर्भाची रचना, माहीत नव्हते दोघ्या जना, तुझी माये होती आणि तुझा बाप होता काना. गोपाल कृष्ण भगवान की
जय.
त्याच्यानंतर आठवा तो गर्भ पोटी समावला, करणे त्या देवाला होते बापा. त्याच्यानंतर आठव्या गर्भाची रचना सुरू झाली आणि आठवा गर्भ म्हणजे कोण होता? भगवान श्रीकृष्ण. आताच्याही काळामध्ये ज्या बाईला जर मुलगा व्हायचा असला तर त्या बाईचा चेहरा अनेकच दिसते. म्हणता का नाही तुम्ही? तुझा चेहरा मोठा सोन्यासारखा चमकते म्हणते, सूर्यासारखा चमकते, आता होणारच आहे म्हणे तुले नातू बाई, नातूच होईल म्हणते, नाती नवाचा काही काम नाही. तसाच त्या काळामध्ये माता देवकीचा हा चेहऱ्यावरचा तेज कशासारखा दिसू लागला? सूर्यासारखा. अरे देवकीचे तेज दिसे सूर्या जैसा, कंसाचे हृदय जडित से, कंसाचे हृदय जडित से, कंसाचे हृदय जडित.
देवकीच्या तेज सूर्या जैसा, कंसाचे हृदय जडित, कंसाचे हृदय जडित, कंसाचे हृदय जडित.
देवकीचे तेज दिसे सूर्या जैसा, कंसाचे हृदय जडितसे. पण पहा तेव्हा काय झाला, भगवान जन्मले पण केवढे महारूपामध्ये आले. अष्टापराकृती जाना त्या गोपिका, अष्टभाव देखा गोपाळ हे. म्हणजे मोठी मूर्ती उभी माता देवकी आणि वासुदेवाच्या समोर उभी झाली. पण माता देवकी विचार करू लागली, म्हणे कोण म्हणणार आहे रे म्हणे तुला माझ्या बाळ? ज्या आईच्या उदरामधून ज्याच्या प्रसूती होते तो त्या आईच्या बाळ आहे, पण माझ्या गर्भामधून तू बाहेरच नाही आलास तर तुला कोण म्हणणार आहे म्हणे माझ्या बाळ? तेव्हा काय म्हणू लागली माता देवकी, अगा बाळ होई आता वैकुंठीच्या राया,
बाळ होई आता वैकुंठीच्या राया,
ए बाळ होई आता वैकुंठीच्या राया,
बाळ होई आता वैकुंठीच्या राया.
हा माझी या सखिया ऐसा म्हणे, माझी या सखिया ऐसा म्हणे.
हे माझी सखिया ऐसा म्हणे, माझी सखिया ऐसा म्हणे.
त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. आता थोडासा होता पण मी देवाला सांगून दिलो का आता पाणी येऊ देवाचं काम नाही, कास्तकाराची नुकसान आहे ना. त्या वर्षी आलो होते पाणी आला होता ना, केवढा पाणी होता इजाच्या गडगडाट. तसा चांगली आहे देवाले का म्हणून आता येऊ नको, कास्तकार नुकसान आहे. ड्युटीवाल्याचे पोटा भरू शकतील पण आपला पोट भरायला तकलीफ आहे, म्हणून पाण्याला सांगून दिलो का आज येवाच्या नाही. त्यांनाही ऐकलं माझी, तुम्हीही ऐकून घ्या. तोही वेळ अशी होती, भगवान श्रीकृष्णाचा जेव्हा जन्म झाला तेव्हा या आकाशामध्ये विजा कडकडाट करू लागल्या, पाणी येऊ लागला, पाणी आला चिकोल झाला आळवा डोंगर. आता मनाची वेळ नाही, श्रीकृष्णाचा जन्म झाला आठवा अवतार, आणि आठवा अवतार झाला.
आठवा अवतार.
आणि त्याच्यानंतर म्हणे देवकी त्या बाळाला म्हणू लागली, झालास ते झालास रे म्हणे, पण तूही काय वाचू शकणार नाही, माझा भाऊ फार दुराचारी आहे म्हणे. कसा आहे म्हणे? दुराचारी आहे म्हणे. तुझा भाऊ काय करू शकत नाही या संसाराला, तुझ्या भाऊही माझ्या सत्तेशिवाय चालू शकत नाही म्हणे. तू मी जे सांगतो ते फक्त कर. वासुदेवाला सांगू लागले, तू मला ह्या टोपल्यामध्ये घे म्हणे. आणि त्या गोकुळामध्ये नंदाच्या घरी एका मुलीचा जन्म झालाय म्हणे, मला तू तिथे नेऊन ठेव आणि तिथल्या त्या मुलीला कुठे आण, इथे आण, मथुरेमध्ये आण. तेव्हा त्यांची ऐकला आणि त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाला टोपल्यामध्ये घेऊन कुठे चालले? चाल नंदाच्या घराला घराला मजनेही गोकुळाला,
चाल नंदाच्या घराला घराला मजनेही गोकुळाला.
चाल नंदाच्या घराला घराला मजनेही गोकुळाला,
चाल नंदाच्या घराला घराला मजनेही गोकुळाला,
मजनेही गोकुळाला गा मजनेही गोकुळा,
मजनेही गोकुळाला, मजनेही गोकुळाला,
मजनेही गोकुळाला गा मजनेही गोकुळाला,
मजनेही गोकुळाला, मजनेही गोकुळाला. चाल नंदाच्या घराला घराला मजनेही गोकुळाला, चाल नंदाच्या घराला घराला मजनेही गोकुळाला.
गोपाल कृष्ण भगवान की. आणि नेता नेता मधामधून नदी कोणती वाहत होती? बोलावं नाही तुम्ही, पायता यायचे म्हणजे किती दम आहे ते, तुम्ही बोलावं नाही स्टेजवरचे. कोणती नदी वाहत होती? कोणती बोला जोरात सांगा ना, मग काही नाही होत, मी तुमच्याच भाऊ आहो. कोणती वाहत होती? कोणती? हा, यमुना का गंगा? हा, यमुना नदी वाहत होती. आणि त्या नदी पात्रामध्ये भगवान श्रीकृष्णाला जेव्हा वासुदेव नेऊ लागले, थोडासा पाय टाकल्यानंतर एवढा पाणी झाला, असा करता पाणी करता आकंठ उदक आले वासुदेवा, करीत असे धावा देवाची या. नाका तोंडामध्ये पाणी जाऊ लागला त्या वासुदेवाच्या. तेव्हा वासुदेव का म्हणू लागले, अरे आता माझी चिंता तुझे नारायणा, रुक्माई रमणा वासुदेवा, रुक्माई रमणा वासुदेवा, रुक्माई रमणा वासुदेवा.
आता माझ्या तुझी चिंता नारायणा, रुक्माई रमणा वासुदेवा, रुक्माई रमणा वासुदेवा, रमणा वासुदेव.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की. त्याच्यानंतर भगवान श्रीकृष्णाला नेऊन कुठे ठेवला? त्या नंदाघरी ठेवला. आणि तिथल्या योग मायेला, ए बाई बोला, मी ऐकतो, बोला तुमच्या. <clears throat> तिथे त्या योगमायेला घेऊन मथुरेमध्ये आले आणि त्या नंदाघरी भगवान नंदाला किती वर्षाच्या नंतर औलाद झाली? किती वर्ष? शास्त्राचा पुरावा आहे, त्याची वय आहे साठ वर्ष. साठ वर्षामध्ये भगवान नंदाला त्या बाळाची जन्म झाला. आणि जन्म झाल्याच्या नंतर का पावायचा आहे? पाटला घरी एखाद्या पोराचा जन्म झाला, त्या घरचा थाटबाट वेगळा राहते नाही का? का फटाके फोडायचा आहे, का पेढे वाटायचा आहे, गाव वगैरे सजवून घ्या. तसाच त्या गोकुळामध्ये जन्म झाला आणि ती वेळ मध्ये सकाळची आली. सकाळच्या वेळीमध्ये तुम्ही म्हणता का नाही एका पाटला घरी जन्म झाला म्हणजे का सांगू बाई म्हणे त्या हिरकणा बाईले का नाही पोरगा झाला म्हणे. का झाला पोरगा? तसाच त्याही काळामधल्या त्या गोकुळामधल्या गवळणी सांगू लागल्या. गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला,
गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला,
गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला.
गवळण सांगे गवळणीला, गवळण सांगे गवळणीला.
ए पुत्र झाला गा झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला.
पुत्र झाला गा झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला.
एक धावी एके पुढे गा, एक धावी एके पुढे,
एक धावी एके पुढे, एक धावी एके पुढे,
ए एक धावी एके पुढे गा, एक धावी एक पुढे.
एक धावी एके पुढे, एक धावी एके पुढे.
ए ताटी वाटी गा वाटी सुंट वडे, ताटी वाटी हो वाटी सुंट वडे.
वाटी वाटी गा वाटी सुंदरवडे, वाटी वाटी हो वाटी सुंदरवडे.
वाने घेऊन या जाती,
वारे घेऊन या जाती.
त्या भगवान श्रीकृष्णाला काहीतरी देवासाठी वाण न्यायचे होते. हे वाने घेऊन या जाती,
वाने घेऊन या जाती.
नंदा घरी जमली दाटी गा देवा, घरी जमली दाटी नंदा
घरी जमली दाटी गा देवा, घरी जमली दाटी, घरी जमली दाटी ओ देवा, घरी जमली दाटी.
ऐसी गलबल झाली
ऐसी गलबल झाली.
त्या वातावरणामध्ये. एक म्हणे माले पाहू दे, सगळ्यात अगोदर त्या बाळाला मी पाहिन म्हणे, दुसरी म्हणे मी पाहिन. या पाहण्याच्या चक्करमध्ये त्या नंदाच्या वाडा असा भरून गेला. हे ऐसी गलबल झाली,
ऐसी गलबल झाली,
ऐसी गलबल झाली,
ऐसी गलबल झाली.
दास जनी गाजनी हेल घाली, दास जनी हो जनी हेल घाली.
दास जनी गाजनी हेल घाली, दास जनी हो जनी हेल घाली.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की. ऐसी गलबल झाली, दास जनी हेल घाली. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर अशी गलबल मचू लागली. एक आता बस मला का करत असते पाय पण ऐसी गलबल झाली, दास जनी हेल घाली. बोलतोस काय ती? हॅलो मग हा ठीक आहे, बसून जा. येते बसला राय, बस बस. टाळ्या वाजवायच्या नावाच्या कीर्तनामध्ये येऊन राहिला हा पोरगा. ऐसी गलबल झाली, दास जनी हेल घाली. आणि त्याच्यानंतर त्या गोकुळामध्ये असा आनंद उत्साह होऊ लागला. त्या गोकुळामध्ये अंत मावत नव्हता. सगळ्या गल्या वगैरे सजावट झाली, असे हे मीटिंग वगैरे बांधल्या. त्या काळात मीटिंग नव्हती मा, तिकडे नको पा, त्या नसत हिरोईन काय माझ्याकडे पा, मी हिरो आ. पहा त्या काळामध्ये मीटिंग वगैरे काही नव्हत्या. त्या काळामध्ये तोरणाची पद्धत होती. कायची? तोरणाची. सगळा गोकुळाला तोरण वगैरे घरामध्ये आंगो रांगोळी वगैरे सगळा काढला. गोकुळीच्या सुखा, अहो गोकुळीच्या सुखा अंत पार नाही का, अंत पार नाही
अंत पार नाही का, अंत पार नाही का,
अंत पार नाही का, अंत पार नाही
अंत पार नाही का, अंत पार नाही का.
बोलो गोपाल कृष्ण भगवान की. एक वेळ बंद कर दादा, ना तो काढून घ्या बाहेरचा.